नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेमध्ये आता एक नवीन मोठी बातमी आलेली आहे. येत्या दोन ते तीन दिवसात डिसेंबरचा हप्ता आता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे, असे मुनगंटीवार जे की सुधीर मुनगंटीवार आहेत मंत्री, यांच्यातर्फे वक्तव्य करण्यात आलेलं आहे की दोन ते तीन दिवसात आता लाडक्या बहिणींचा हप्ता जो आहे त्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट डी बी टी ट्रान्सफरमार्फत टाकण्यात येणार आहे. तर लाडक्या बहिणींची आता प्रतीक्षा संपली आहे आणि सर्व माहिती आपण जाणून घेऊया. आणि त्यांचा जो व्हिडिओ आहे सुधीर भाऊ मुनगंटीवार यांचा व्हिडिओसुद्धा तुम्ही तो तुम्हाला दाखवून देतो, त्यांनी काय बोलले आहेत, काय म्हटलं आहे नेमकं तुम्ही व्हिडिओमध्ये बघू बघू शकता. तर मी देवानंद गांधे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
व्यक्तिगत अजितदादांशी चर्चा केली आणि आता ई पी सी अपेक्षित आहे एक दोन दिवसामध्ये आणि लाडक्या बहिणींचा हप्ताही या म्हणजे खरं तर दोन तीन दिवसात देऊ असं अजितदादा म्हणाले, पण आता या सर्व कामात व्यस्त असले आणि थोडेसे काही टेक्निकल आर्थिक ज्या काही गोष्टी आहेत, पण कुठेही मी आपल्या माध्यमातून महाराष्ट्राच्या तमाम लाडक्या बहिणींना हे आश्वस्त करू इच्छितो की आपल्याला हे पैसे पोहोचतील.
तर हे होते भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार. तर यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की दोन ते तीन दिवसात तुमच्या खात्यामध्ये तुमचे पैसे मिळणार आहेत. महाराष्ट्रातल्या सर्व लाडक्या बहिणींना त्यांनी आवाहन केले आहे की घाबरायचं कारण नाही आहे की तुमचे सर्व पैसे जे आहेत तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. आणि अजितदादा पवार यांच्यासोबत त्यांनी अशी मुलाखतसुद्धा घेतलेली आहे. परंतु आता जे या निधीला तुमच्या खात्यापर्यंत पोहोचण्यासाठी जो वेळ लागणार आहे तो दोन ते तीन दिवसाचा लागणार आहे आणि लवकरच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. तर असे स्पष्टपणे यांनी सांगितलेलं आहे भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व्हिडिओला जास्तीत जास्त आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.